नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेचा हार कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि अशा प्रकारचा दोरा मिळतो, तो दोरा मी पाण्यात भिजवून घेणार आहे. आणि त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे आप्पेपात्र. तर या आप्पेपात्रामध्ये आपल्याला हा पाक टाकून घ्यायचा आहे. तर मग यासाठी मी काय करणार आहे, आपला साखरेची हार याला चिपकू नये म्हणून मी स या आपेपात्राला तूप लावून घेत आहे. तर एका पातेल्यात मी अर्धी वाटी ही साखर टाकून यामध्ये चार चमचे पाणी टाकणार आहे आणि हे आता आपण गॅसवर ठेवून देऊन याचा पाक करून घेणार आहे. इकडे आपला पाक होत आहे तोपर्यंत आपण ह्या आप्यापात्रावरती अशा प्रकारे दोरा लावून घ्यायचा आहे. तर खाली मी एक छोटेसं डब्याचं टोपण ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्ण विरघळली आहे. तर आता मी यामध्ये एक चमचा दूध टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी आता हे एक चमचा दूध टाकणार आहे. दूध टाकून याला छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे काय होते, जी साखरेमध्ये घाण असते ना ती अशा प्रकारे वर येते. तर ही ही अशा प्रकारे आले वर आलेली घाण मी काढत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आपला आणि दू दूध टाकल्यामुळे काय होतं की जे आपला साखरेचा हार आहे हा छान असा पांढरा शुभ्र दिसतो. तर तुम्ही बघू शकता यामधला मी सगळा फेस काढून घेतलेला आहे. आता साखरेचा पाक बघण्यासाठी मी हे या वाटीत पाणी घेतलेलं आहे. आता या वाटीत मी थोडासा पाक टाकून बघू शकते की आपला साखरेचा पाक झाला आहे की नाही. याला बबल आले आहेत म्हणजे आपला साखरेचा पाक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते, आपली साखर विरघळली नाही म्हणजे, आणि अशा प्रकारे आपली साखर एक झालेली आहे, म्हणजे असा गोळा होत आहे, म्हणजे आपला हा साखरेचा पाक तयार झालेला आहे. तर आता आपल्याला लगेच काय करायचं आहे, हा साखरेचा पाक तयार झाला आहे तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला या आपेपात्रात हा पटपट, म्हणजे हा ही प्रोसिजर तुम्हाला फास्ट करायची आहे. पटपट आपल्याला या आपेपात्रात हे पाक वतून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या आपल्याला उशीर झाला तर ही साखर होऊ शकते. म्हणून आपल्याला हे पटपट काम करायचं आहे, हे पटपट ओतून घ्यायचं आहे. आता हे जो मी जी डब्याचं टोपण घेतले आहे त्याला वेगळा कलर म्हणून मी येलो फूड कलर टाकलेला आहे आणि हे सुद्धा मी यामध्ये टाकून घेते. तुम्ही बघू शकता फूड कलर टाकू टाकूपर्यंत हा थोडासा पाक घट्ट झाला. तर अशा प्रकारे आपल्याला पटपट हे काम करायचं आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर मी हे अशा प्रकारे हे तुम्हाला साखराचे आपले साखरेचा हार असा किती छान निघत आहे. तूप लावल्यामुळे हा हार लगेच निघतो. तर तुम्ही बघू शकता किती पटपट पटपट आपला हा हार निघत आहे. तर तुम्ही आता या उद्याच्या गुढीपाडव्याला हा असा साखरेचा हार आपण घरीच बनवून घेऊया. तर ही तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता आणि तुम्हाला जमेलसुद्धा. तर उद्याच्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही हा साखरेचा हार घरी बनवू शकता. तर अशाच छान छान रेसिपी आपण घेऊन येऊया.